मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. म्हाडा महामंडळाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे यांच्या हस्ते आरती. रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणेश उत्सवाच्या आरतीचा मान म्हाडा महामंडळाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे यांना आरतीचा मान देण्यात आला होता. तर या प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून कॅनरा बँकेच्या निहालिनी अहिरे उपस्थित होत्या. रिपाईचे जिल्हाध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, भूषण भाऊ लोंढे यांच्या सहकार्याने अतिशय धार्मिक पौराणिक वातावरण निर्माण करण्यासाठी पी एल ग्रुपच्या वतीने पुढाकार घेण्यात येतो. हा संपूर्ण गणेश उत्सव कोणतीही वर्गणी न घेता दीपक नानाजी लोंढे हे स्वतः आयोजन करतात, असे प्रतिपादन मान्यवरांनी व्यक्त केले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी खाटूश्याम देवाचा देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी प्रकाशदादा निगळ आणि शिवाजी मटाले उपस्थित होते. हा गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी मंगेश वाघमारे, रविमामा पालवे, नाना जाधव, अजर शेख, दीपक उबाळे, संजय जगताप, दीपक सावकार, मनोज अहिरे, अमर काळे, विनायक सातळे, कमलेश पगारे, मलिक काळे, अशोक नेटावटे, दिनेश नेटावटे तसेच पी एल ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते प्रयत्नशील होते.
पी एल ग्रुप आमचे मित्र नानाभाऊ लोंढे यांच्या प्रेरणेतून या एकवीस वर्ष सलग या ठिकाणी हा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. या अगोदर आलो त्यावेळेला समळ वाजत होतं, आमचे कलाकार त्या ठिकाणी त्यांची कला सादर करत होते. मला वाटलं की जेजुरीला जायचंय, आत आल्यावर पाहतो तर राजस्थानला पोहोचलो आणि खटुमल महाराजांचं दर्शन झालं. वेगवेगळ्या थीम वापरून, वेगवेगळ्या योजना वापरून नाना दरवर्षी आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करत असतात. आनंद वाटतो धीरज भाऊ दरवेळेला इथं आल्यावर, कारण नाना स्वतःच्या खिशातून हा कार्यक्रम करतात, कोणाकडे ते वर्गणी मागत नाही. नाही तर आरतीला बोलवलं की वर्गणी पण द्यावी लागते.
तर मी सर्व पी एल ग्रुपच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. खूप छान देखावा या ठिकाणी केलेला आहे, धार्मिक देखावा केला आहे. दरवर्षी आपण धार्मिक देखावा करून लोकांमध्ये जनजागृती करत असतात. जसं आता आयरे मॅडम म्हटल्या की महात्मा फुलेंनी आणि लोकमान्य टिळकांनी त्या ठिकाणी हा गणेश उत्सव साजरा करण्याची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करण्याची प्रथा सुरू केली आणि त्या माध्यमातून लोकांना एकत्र आणून लोककलेच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करण्याची त्यांची संकल्पना होती आणि ती प्रत्यक्ष या ठिकाणी आपण गेले एकवीस वर्ष करतात. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सगळ्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा उद्या जाणार आहे, परंतु जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जाणार आहे सगळ्यांना की आपल्या हातून पुन्हा या शहराची चांगली सेवा करण्याचं काम आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करायचं आहे. आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेला गणपती बाप्पाचं आपण आगमन करू त्यावेळेला आपल्यामध्ये चांगले पदाधिकारी या ठिकाणी अजून असतील. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मनपूर्वक आत्ताच मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अ, सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पी एल ग्रुपने अ, जो आरतीचा मान सन्मान दिला अ, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. अ, खरं तर अ, लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव अ, सुरू केला होता की सर्वांना एकत्रित येण्यासाठी. हा उद्देश इथे अ, खऱ्या अर्थाने सफल होताना दिसतो. परमे- अ, परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते की ही एकता वर्षानुवर्ष आणि असाच उत्साहाने हा सोहळा चालू राहू. धन्यवाद.
नानाजी यांच्या संकल्पनेतून गेल्या दहा पंधरा वर्षापासून हा गणेश उत्सव आपण या ठिकाणी आनंद छाया या ठिकाणी हा साजरा करीत असतो. सर्व धर्म समभाव हा मंत्र नानांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे जपला आहे आणि आपण सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम श्री गणेश उत्सवाचा आपण साजरा करतो. आणि हे जे संभळ आहे, असं वाटत आम्ही नाचायला चालू करावं काय आता इतकं सुंदर ते नियोजन केलंय नानाजी. तुमच्या सर्व पी एल ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व मंडळांना आम्ही निगळ परिवाराच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आम्हाला आजचा मान दिला, त्याबद्दल मी सर्व मंडळाचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.